मनश्री, कसं चित्र बघायला मिळतं या bike rally संदर्भातलं?
9 वाजता आहेत आणि सोमय्या मैदानाबाहेर आता हळूहळू गर्दी जमायला सुरुवात झालेली आहे. हा जर एकंदर माहोल आपण बघितला तर लक्षात येत आहे की हळूहळू तरुण आपापल्या बाईक्स घेऊन इथे येत आहेत, सज्ज होत आहेत आणि आता हळूहळू का होईना खरं तर वेळ टळलेली आहे.
हम्म हम्म
मात्र 9 वाजता या बाईक रॅलीची वेळ होती ती त्याच्यानंतर आता हळूहळू सगळे कार्यकर्ते तरुण तरुणी उत्साहाने इथे जमा होत आहेत. खरं तर या बाईक रॅलीचं वैशिष्ट्य हेच आहे की आगामी काळात मुंबईत जो मराठा मूक मोर्चा होणार आहे त्याची रंगीत तालीम म्हणजे ही bike rally समजली जाते.
हम्म
कशा प्रकारे शिस्तप्रिय पद्धतीने ही bike rally होणार आहे, नेमकं नियोजन काय आपण विचारतोय. मला सांगा की या बाईक रॅलीचं जे वैशिष्ट्य आहे रंगीत तालीम समजलं जात आहे, तरुणांनी कशा प्रकारे शिस्त पाळायची ठरवलेली आहे?
हम्म.
बेसिकली ह्या मोर्चामध्ये जर तुम्ही बघितलं तर जे दोन मुद्दे प्रामुख्याने पुढे आलेले आहेत, जे कोपर्डी बलात्कार प्रकरणी आरोपींना शिक्षा व आरक्षण, हे दोन मुद्दे तर जगजाहीर आहेतच, पण त्यातल्या त्यात सरकारने ह्या गोष्टीकडे बघण्याची ही गरज आहे की लक्षणीय बाब या मोर्चाची अशी आहे की एवढा मोठा प्रचंड समुदाय असतानाही आणि त्यातल्या त्यात तरुणांची संख्या जास्त असतानाही शिस्तबद्ध पद्धतीने आम्ही हा मोर्चा काढत आहोत. तर एकच विनंती आहे की सरकारने ह्याकडे लक्ष द्यावंच आणि त्यावर लवकरात लवकर कारवाई करावी.
नक्की इथे कुणी हॉर्नही वाजवणार नाहीये, तशा प्रकारचे जागोजागी फलकही लावण्यात आलेले आहेत. वेगाची मर्यादा किती असणार आहे, वेग मर्यादा किती असणार आहे त्याचे देखील फलक आहेत. इथे सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे तरुणी मोठ्या प्रमाणात सहभागी झालेल्या आहेत. बाईक रॅलीचं नेतृत्व हे तरुणींकडेच असणार आहे. मुंबईची ओळख असणारे डबेवाले देखील या बाईक रॅलीत सहभागी आहे. तुम्ही काय सांगाल तरुणींच्या सहभागाबद्दल?
इथे तरुणींचा ह्या सगळ्या मोर्चामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात सहभाग आहे आणि ही जसं आता सांगितलं त्याप्रमाणे ही एक ऐतिहासिक जो मोर्चा होणार आहे त्याची ही रंगीत तालीम इथे आहे आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने ह्या मोर्चाचं नेतृत्व केलं जाणार आहे. इथे सगळी जी लोकं आहेत ती एक समाजासाठी एकवटलेली आहेत आणि त्यांची जी संख्या आहे ती ही खूप मोठी आहे आणि याची दखल नक्कीच घेतली जाईल असं आम्हाला.
नक्की हळूहळू ही संख्या वाढते, आयोजकही आपल्या सोबत आहेत. मला सांगा की रंगीत तालीम तर या बाईक रॅलीला म्हटलं जातच आहे, मात्र यामागची नेमकी कल्पना काय आहे की आगामी मराठा मूक मोर्चा जो मुंबईत होणार आहे त्याची तीव्रता किती असणार आहे हे या बाईक रॅलीतून आपल्याला समजेल?
नक्कीच आगामी जो मोर्चा आमचा मुंबईमध्ये निघणार आहे त्याची ही रंगीत तालीम आहे आणि मधला जो काळ आहे हा कार्यकर्ता कार्यरत राहावा, जनजागृती व्हावी या उद्देशाने आम्ही ही bike rally आयोजित केलेली आहे आणि या बाईक रॅलीमध्ये तरुण तरुणी मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. हळूहळू आता गर्दी वाढते. आमच्या ज्या मुख्य मागण्या आहेत त्या शासनाला गेल्या 2-2.5 महिने आम्ही मोर्चाद्वारे जे दिलेले आहोत, परंतु मुंबईतला जो आमचा महामोर्चा आहे त्यांची स्लोगन पण आम्ही बनवले. आतापर्यंत एक मराठा लाख मराठा होता, आता मुंबईच्या मोर्चासाठी एक मराठा कोटी मराठा अशी ती संख्या राहील. तर शासनाने याचा विचार करावा अशी आमची अपेक्षा आहे.
नक्कीच, त्याच्यामुळे आता एक मराठा लाख मराठावरून एक मराठा कोटी मराठा ही गर्जना मुंबईत येत्या काही काळातच घुमताना आपल्याला ऐकू येईल, आपल्याला बघायला मिळेल. आणि कदाचित त्याच मराठा मूक महामोर्चाची तयारी, त्याची रंगीत तालीम आपल्याला आज मुंबईत या मोटरसायकल रॅलीने बघायला मिळणार आहे. रेश्मा.
नक्कीच मनश्री, या महामोर्चाच्या रंगीत तालमीकडे तू लक्ष ठेवून राहास. तूर्तास धन्यवाद तू दिलेल्या या माहितीबद्दल.